साडी घालते फॅशनची, साडी घालते फॅशनची, पण पदर घेते साधाच. अमितराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
पैठणीच्या साडीवर नाजूक मोराची जोडी, रवी पाटलाचं नाव घेते, आली आयुष्याला गोडी.
लग्न झाल्यावर हॅपी झालं लाईफ, बाजीराव माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ.
हळदी कुंकाच्या दिवशी बोटं रंगली हळदी कुंकवानी, येतील माझे बाजीराव, मी त्यांची मस्तानी.
मुंबईची मुंबादेवी कलकत्त्याची कालिका, मुंबईची मुंबादेवी कलकत्त्याची कालिका, विशाल पंतांचं नाव घेते, मेखांची बालिका.
मी येऊ का आता?
हां.
जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, सागर आणि हर्षालीची जोडी पाहून सर्वच म्हणतात, वाह क्या बात क्या बात.
वा क्या बात.
आता मी घेते. कोण घेणार?
पर्वतावर बर्फाच्या राशी, अमृतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हिरे माणकांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, संभाजीरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
Very good, very good, very good. चला, एक फोटो काढा.
शंकरासारखे पती मिळावे म्हणून पार्वतीने केला नवस, अजयरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
नेक्स्ट.